धनंजय मुंडे साहेबांसाठी. आता दुसऱ्या टाळ्या कोणासाठी वाजवायच्या? एक धनंजय, एक अजय. अजय सेठसाठी झाल्या टाळ्या पाहिजे. काय ना मित्र, चांगल्या गोष्टी करायला आजकाल मोठं मन लागतंय. चांगल्या गोष्टी घडवून आणा. ए बस झालं, बसू द्या त्यांना, तुम्ही सारखा बाजूला, मला डिस्टर्ब चालत नाही हो. एक साथ सगळे पोरं भटे भटे असं. मुळात साहेब मी आज जरी डायरेक्टर असलो तरी मास्तर माणूस आहे. आणि म्हणून मित्र, आदरणीय वैजनाथजी कुठे गेले? हा ये. आता याच्यासाठी टाळ्या मी वाजू का तुम्ही वाजवित आहे? हे बरं आहे, तुम्हाला कळना झालं, एक या टोकाला बसले आणि दुसरं त्या टोकाला बसले, म्हणजे मधून पळून जाण्याचा कोणाला चान्सच नाही. साहेब खऱ्या अर्थानं तुम्हाला एक सांगू का अजय साहेब, मला इतका तुमच्या भाग्याचा हेवा वाटायला की अशा जीवाला जीव देणारे माणसं या परळीमध्ये आहे, म्हणूनच परळीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होतात. गेल्या पाच वर्षापासून मी साक्षीदार आहे. चांगले काम, चांगली योजना, हा सेवा सप्ताह जो आहे तो खऱ्या अर्थानं सेवा होतीये, निरपेक्ष भावनेनं सेवा केली जाते. आणि म्हणून east west, Parli is the best. आम्हाला या परळीकरांचा सार्थ अभिमान आहे. राहता राहिलं करिअरचं, ते तर फार मोठा झालाय प्रश्न. पोरांना शिक्षणासाठी मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही, कारण मी बोलत गेलो तर अजून ते आदरणीय आपल्या अश्विनी मॅडम राहिलेत. कोणत्या सगळ्या महिलांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. इतक्या लहान वयामध्ये अतिउच्च पदावर गेलेल्या अश्विनी मॅडम आहेत. आदर्श कोणाचा घ्यावा, आदर्श कसा घ्यावा, आदर्श आपण आपले लेकरं कोणासारखी घडवावीत, कोणासारखी घडवावीत हे पाहत आमच्या प्रियाराणी पाटील मॅडम आल्यात, शिक्षणाधिकारी माध्यमिक, ते समोर सर आहेत. एकदा टाळ्या आता तुमच्याच आहेत ना त्या. हा, स्वागत करायचंय का का नंतर? नंतर करायचं ना? हा, ते माझ्या खुर्चीवर बसते आता, बसू द्या. अय वैजनाथराव बसा तिथं. अ मॅडम तिथं माझी खुर्ची आहे, तिथं बसा तोपर्यंत. हा तिथं बस. हो ना, सांगून ठेवलं मी, मॅडमसाठीच दस्ती ठेवली होती तिथं. साहेब शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात भैयाजीनं मला सांगितलं की आमच्या लेकरांना दिशा दाखवण्याचं काम आज तुम्हाला करायचं आहे.
मुळामध्ये खऱ्या अर्थानं मायबापासमोर जर मोठा प्रश्न कोणता उभा असेल तर आपल्या लेकराचं करिअर करायचं कशात. आज तर सगळेच्या सगळे गुणवंत आहेत आणि मला सार्थ अभिमान आहे की या गुणवंतांचा सत्कार खऱ्या अर्थानं आयुष्यात यशस्वी झालेल्या यशवंताच्या हातून होत आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सत्कार करायला भाग्य पाहिजे हो, नाही तर आमचे सत्कार होत होते चौथी पास माणसाच्या हातात. एकदा तर मला स्कॉलरशिपमध्ये मी राज्यामध्ये दुसरा होतो आणि माझा सत्कार झाला आयुष्यात एकदा शाळेत न गेल्यामुळं. आता मला कळलं मी त्याच्यासारखा होऊ का मी, पण तसं नाहीये. बाजीराव साहेब आणि वैजनाथराव, तुम्हाला खऱ्या अर्थानं मी तुमचं अभिनंदन करेन की या गुणवंतांचा सत्कार खऱ्या अर्थानं यशवंताच्या हातानं होतोय आणि त्याच्या बाजूला अलीकडे अजयरावजी आहेत जे कीर्तिवंत आहेत. काय करावं पोराला तेच कळना. आता प्रिया राणी मॅडम आल्यात, सीबीएसई पॅटर्न आहेत ना आपल्याकडे, झेंडे लावलेले ते फडके, पोरग फक्त टाय कोट ती पिवळी गाडी आता आणून सोडली ना तुम्हाला, बाय मम्मी, तेवढंच पोरग. पुढे काय वाटोळं व्हायलंय त्याचं त्यालाही कळना. आणि सगळ्या माईला सांगतो मी, हात जोडून सांगतो, पोराला मार्गदर्शन करू नका. हे हो यायचं काय खरं नाही, हे काय करणार आहे, हे फक्त एटीएम आहे. विचारा साहेब, आता बाजीरावनी शाळा घेतली, शाळा आहे म्हणतो म्हणून दोन दोन आणलेत होय. अच्छा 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 अच्छा. असं त्या पालक मेळाव्याला बोलवलं जातंय आणि पालक मेळाव्याला खरं सांगाकडे तुम्हाला, पालक मेळाव्याला कोण जातंय, हे का ते अंगास. आणि याला विचारलं ना, आम्ही विचारलं ना, का रे पप्पा का नाही आले? नाही त्यांना काम आहे. माहितीये काय काम आहे ते, वैजनाथ मंदिराच्या समोरच बसलं होतं. आणि मग ती माय माऊली इतकी सुंदर मार्गदर्शन करते. साहेब फुलारी साहेब, एक दहावीचं पोरगा होतं बारावीला, आणि बारावीचा मुलगा जनरली हुशार कोण आहे? मुली. टॉपला कोण? मुली आहे ना. सगळ्यात हुशार कोण? मुली. टॉपला कोण? मुली. अहो सगळीकडे मुली. हे काय कमी होतं का म्हणून तीस टक्के रिझर्वेशन?
म्हणजे आमच्या या मित्राने काय बस स्टँडवर पाणी पावची काव का काय की? असाच एक भैया होता तिथं बसलेला. आता गल्लीतच असतेत ना, समोर बारावीची मैत्रीण, आता कॉलनीमध्ये शेजारीच असती. त्या आईला वाटलं मुलगी हुशार आहे, मुलगी हुशार आहे, आपल्या मुलाला प्रेरणा द्यावी. काय द्यावी? प्रेरणा द्यावी. मग त्या आईनं सुरू केलं, भैया बघ त्या श्रावणीकडे. काय म्हणली? भैया बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे. त्या आईचा उपदेश भैयानं इतका मनावर घेतला, सकाळ असो संध्याकाळ असो भैया कुठं बघत आहे? लातूरला शिकायला होता भैया, बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे. नीटचा रिझल्ट लागला, ती श्रावणी झाली डॉक्टर आणि हे झालं कंडक्टर. दुर्दैवानं शिक्षण क्षेत्रामध्ये योग्य मार्गदर्शन त्या मुलांच्या क्षमतेनुसार नाहीये, हे दुर्दैव आहे. खरं सांगा, इथं बसल्या बसल्या लेकरं किती, आता लातूरला आहे माझं कॉलेज आहे, शाहू कॉलेज. खरं सांगा लातूरला किती, आणि याला पंच्याहत्तर टक्के मार्क आहेत. याला मार्क किती आहेत? पंच्याहत्तर टक्के. पंच्याहत्तर ऐंशी म्हणलं की याच्या पप्पाला वाटायला माझं पोरग, अहो ते पंच्याऐंशी टक्क्याची उदबत्ती घेऊन तिथं चाललंय. दुर्दैवानं हा विचार केला पाहिजे की आपल्या मुलाच्या क्षमता ओळखता आल्या पाहिजेत. नव्वद टक्क्यापर्यंतचे जे मुलं नीट करतात ते बापाची नीट करतात. अडीचशे ते साडेतीनशे त्यांचा स्कोर येतो. आता नीट रेग्युलेटरी कमिटीचा मी व्हाईस चेअरमॅन आहे महाराष्ट्राचा, मला माहिती आहे आकडेवारी काय आहे ते. आपल्या मुलाच्या क्षमता ओळखा ना. ज्याला स्कूटी चालविता येईना त्याला बुलेट घेऊन द्यायलेत. म्हणजे विदाऊट नोईंग the capacity. ज्याला आता मला सांगा, करणारा असेल तर कुठेही करेल ना, करणारच पोरगा असेल तर कुठेही करेल ना. माझ्यासारख्या माणसाला ब्युटी पार्लर मध्ये पाठवून उपयोग होणार आहे का? ते पण नाही नाही म्हणाले, नाही थोडं तरी बरं वाटेल असं म्हणाले. एवढं तोंडावर खरं बोलू नये.
साहेब, विषय असा आहे, जे पंच्याहत्तर टक्के मार्क आहेत म्हणून मुलांच्या गुणांवर विश्वास ठेवू नका, मुलांच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवा, त्यांच्या टॅलेंटवर विश्वास. त्या पंच्याहत्तर टक्के मार्कापैकी काय खरंय? एकशे वीस मार्क गुरुजीनं दिले आणि हेडमास्तर असा खुर्चीत बसून सांगत आहे, काळजी करू नका, आम्ही तोंडी परीक्षेचे पैकीच्या पैकी दिया ना, माझ्या काय बापात चालले. एकशे वीस मार्क म्हणजे वीस टक्के. आमचं बोर्ड आहे महाराष्ट्र शासन, बेस्ट ऑफ फाईव्ह न रिझल्ट देतो, दिए त्यानं तीन टक्के वाढले, झाले पंचवीस. आणि.